नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले यांना ज्येष्ठ नागरिक संघाचा जाहीर पाठिंबा. आज नाशिक पूर्व विभागातील दमदार कर्तव्यदक्ष ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले यांचे बंधू शेखरभाऊ ढिकले यांनी भारतनगर आडगाव शिवार जत्रा हॉटेल समोर ज्येष्ठ नागरिक संघ भारतनगर रहिवाशी महिला मंडळ यांना भेट देऊन ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं त्यांचे स्वागत करून त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ शीतलाताई माळोदे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग तपकिरे, जालिंदर शिंदे आदींनी मनोगत व्यक्त केली. भारतनगर आडगाव शिवार येथील महिला पुरुष यांनी अतिउत्तम प्रतिक्रिया व्यक्त करून आम्ही सर्व राहुलभाऊ ढिकले यांच्याच पाठीशी आहोत आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार. आम्ही कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता आमचे भाऊ ढिकले भाऊ यांनाच प्रचंड मतांनी निवडून देणार. या कार्यक्रमास उपस्थित नगरसेविका सौ शीतलाताई माळोदे, प्रमुख पाहुणे श्री शेखरभाऊ ढिकले तपकिरे, जालिंदर शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष उत्तमराव कडलग, उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, श्रीकृष्ण आवारे सर, सुरेश गांगुर्डे, बापूराव आयरे, रामनाथ मोरे, कामिनी भानुसे, वैशाली त्र्यंबके, किरण देशमुख, पूजा काळे, विष्णू लोकरे सर, सीताराम रामनाथ मोरे, धनवटे सर, भाईदास पाटील अन्य मान्यवर उपस्थित होते. सर्वांच्या वतीनं ढिकले साहेबांना आशीर्वाद देण्यात आले. एकच साहेब ढिकले साहेब अशा घोषणा देण्यात आल्या. भारतनगरमधील महिला व पुरुषांनी त्यांच्या बाबतीत उत्कृष्ट प्रतिक्रिया दिल्या. सूत्रसंचालन विष्णू लोकरे यांनी केलं.
मोठा रस्ता राहुल भाऊनी केला, पण क्रेडिट घ्यायला दुसरेच उठलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते कोणी केला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. म्हसरूळला एवढं मोठं मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी त्यांनी उभारलेलं आहे. भविष्य काळामध्ये आपल्या आड आडगावला I T park उभारेल, त्यातून अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे येत्या काळात सगळ्यांनी राहुल भाऊंच्या पाठीशी उभं राहायचे. भाऊंनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामे केली तर नक्की जनता त्यांना या विकास कामाची पावती देतील. मी त्यामुळे काल आमचं बोलणं झालं, मी प्रभागात फिरत होते चार पाच ठिकाणी. माझा पाय फ्रॅक्चर असल्यामुळे जास्त चालू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी मीटिंग घेऊन काल शरी पार्कला चार ठिकाणी आमच्या मिटिंगा झाल्या, चौकसभा लावल्या होत्या मी. तर का काका भेटले, लोक लोकरे काका भेटले मला. म्हटलं आपण हक्काने जर भाऊंना कामं सांगतोय तर आपली ज्येष्ठ नागरिक संघाची एक मीटिंग व्हायलाच पाहिजे. त्या जरी भाऊंना नाही जमलं तर आपण शेखर भाऊ असतील, सुनील भाऊ असतील, कोणीतरी त्यांना बोलवून आपण या ठिकाणी मीटिंग लावू. तर काल अचानक सगळ्यांना मेसेज टाकला आणि एका शब्दाला मान देऊन भाऊंसाठी भाऊंवर प्रेम असणारे सगळेजण या ठिकाणी आले. सगळ्यांचं खरंच मी आभार मानेल. आपण बघतोय आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला या ठिकाणी भाऊंनी बाथरूम दिले, फ्लेवर ब्लॉक्स बसून दिले. भविष्य काळात सुद्धा आपण जे जे काम सांगू भाऊंना ते नक्की भाऊ पूर्ण करतील. आता या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देते, भाऊंनी सगळ्यात जास्त काम प्रभाग दोन मध्ये केली. कॉलनी एरिया असेल, आडगाव असेल, तर सगळ्यात जास्त लीड हा आपल्या माध्यमातून राहुल भाऊंना असा सगळ्यांनी एकदा हात वरती करून सांगा सगळे. ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले आज या ठिकाणी त्यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली. त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले शेखरभाऊ ढिकले, ज्येष्ठ नागरिक संघाचे आपले कडलक काका, उपाध्यक्ष जाधव काका, मुखिया काका, लोकर काका, शिंदे काका, आमचे जालिंदर भाऊ, सगळ्या महिला भगिनी माझ्या, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ. आपण बघतोय की दहा पंधरा वर्षात जी कामं झाली ती राहुल भाऊंनी या पाच वर्षात केली. आज प्रत्येक कॉलनी एरियामध्ये बघितलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला सभागृह बघायला भेटतोय राहुल भाऊंच्या माध्यमातून. काही पूर्ण झाले, काही अजून कामं चालू आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण बघितलं तर आज आडगावला अभ्यासिकेचं काम पूर्ण झालं. त्याच्याच बाजूला बघितलं तर स्वामी समर्थ मंदिराचं काम आहे. दशक्रिया विधी असेल, स्मशानभूमी असेल, त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल, बसण्यासाठी गॅलरी असेल. आज आपण बघितलं तर स्मशानभूमीपासून तर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जे काम करण्याचं काम केलं ते राहुल भाऊंनी केलं. या पाच वर्षाच्या काळामध्ये जेव्हा राहुल भाऊ निवडून आले तेव्हा सुरुवातीला हा कोविडचा काळ होता, त्यामध्ये निधी भेटला नाही. ते जो जो काही निधी यायचा तो कोरोना रुग्णांसाठी वाढवला जायचा. त्यातून ऑक्सिजन असेल मशीन देणं, बेड उपलब्ध करून देणं, ही सगळी कामं करताना त्यांना स्वतःला सुद्धा कोरोना झाला होता, आपण सगळ्यांना माहितीच आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर विकास कामे राहुल भाऊ करताय एका पाच वर्षामध्ये, पुढील काळात ते अजून किती विकास कामे करतील आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तपोवन येथे बघितलं तर सत्तर फुटी श्रीरामांची मूर्ती त्यांनी उभारली. आपलं संभाजी रोड बघितलं तर त्या ठिकाणी एक नांदूर नाका आणि एक मिरची हॉटेल, ज्या ठिकाणी पहाटे बसचा अपघात झाला, अशी दोन
खरं तर आपण सर्व ज्येष्ठ आहे, मी काय तुम्हाला मार्गदर्शन नाही, मी तुम्हाला विनंती करायला आलो, कारण इलेक्शन हे आठ दिवसावर येऊन राहिलंय आणि आत्ताच जसे ते म्हटले की पैशाचा महापूर येतो की अफवा येतात, त्यामुळे सगळीकडे सगळीकडे अफवांचं पीक जोरात आलेलं आहे. मग आणि आपण सर्व जण आहात की ज्यांनी चार चार पाच पाच इलेक्शन बघितलेत आणि त्याच्यामुळे या अशा वातावरणामध्ये खरं तर आप-, तुमची जबाबदारी ही सर्वात मोठी आहे. कारण ज्यावेळेस अशा अफवांचं पीक येतं आणि काय चांगलं वाईट याच्यात फरक करून काय निवडायचं याचं मार्गदर्शन तुमच्या सारख्यांनी करायला पुढे यायची गरज आहे. शेवटी लोकशाही टिकवायची जबाबदारी ही तुमच्यावर आहे. कारण तरुण मुलं असता ज्या जे जास्त ह्या गोष्टीला बळी पडू शकतात, जसे तसं आपल्या मतदारसंघात नाही.
भावना देऊया आणि भावना मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द मनोगत संपवते. धन्यवाद.
आणि अतिशय अनुभवी असे माझे ज्येष्ठ सहकारी सहकारी ज्येष्ठ सहकारी मित्र आणि माझ्या भगिनी, येत्या निवडणूक आहे, या निवडणुकीसंदर्भामध्ये आपले राहुलभाऊ ढिकले की ज्यांनी आपल्याला हे ऑफिस मिळवून देण्यापासून नगरसेवकाच्या माध्यमातून लाईट दिली, पाणी दिले.
व जम संचालक मंडळ व जमलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण आपली चर्चा चालू होती एक पाच सहा दिवसापासून एक कार्यक्रम इथं घ्यायचा आहे म्हणून आम्ही शीतलताईंना बोललो आणि भाऊंना बोललो. भाऊंनी सांगितलं तुम्ही घेऊन टाका कार्यक्रम. आपण का घेतला इथं? नातेवाईकांना, शेजाऱ्यांना, सर्वांना सांगून मतदान करून घ्यायचं आहे. आणि अनुक्रम नंबर चार मध्ये त्यांचं आहे नाव, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतनगर ज्येष्ठ संघाचे सल्लागार एकनाथ तपकिरे हे आपले मार्गदर्शन करतात.
आजच्या कार्यक्रमाचे
रामाची मूर्ती खूप सुंदर बसवलेली आहे आणि शरयू पार्कमध्ये पण त्यांनी शंकरांच्या मंदिरांना खूप मदत केलेली आहे. राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
नगरमध्ये सुंदर शंकराचं मंदिर बांधलेलं आहे आणि वृद्ध लोकांना जाण्यासाठी त्यांनी चांगला रस्ता पण केलेला आहे. आमचे मत राहुल भाऊंना.
आणि पावसाळ्यात त्यांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप पण केलेले होते. असे ते भरपूर वेळा मदत करतात.
नाही, पण आता आम्हाला पंधराशे रुपये दर.
आता तुम्हाला बाकीचा पक्ष म्हणतो तीन हजार देऊ, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार का ज्या पक्षाने दिलेले?
नाही, आम्ही राहुल भाऊ इथून मागे आम्हाला पक्षाने दिलेले नाही किंवा कुठलं काही सहकार्य केलं नाही. आमचं जे सहकार्य राहील ते पूर्ण राहुल भाऊ ढिकलेंनाच राहील. राहुल भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या नाशिक पूर्व विभागातील आमदार राहुल ढिकले यांनी नाशिक पूर्व विभागामध्ये कामं केलेली आहेत का?
हो, त्यांनी खूप छान कामं केले. शरयू पार्कमधला सभागृह बांधले, त्याचबरोबर त्यांनी राम मंदिराचं पण त्यांनी छान म्हणजे प्रत्येक पुतळ्याचं काम केले. नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशीच राहू.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊंची ओळख आम्ही त्यांची करू, त्यांनी आमची आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी न चुकता हजर राहतात. त्यांची शब्दात ऋण व्यक्त करते. राहुल भाऊ विजय
निवडून द्यायचंय, क्रमांक चारवर मतदान करायचंय आपल्याला आणि राहुल भाऊ येणार म्हणजे येणार, ही कॉन्फिडन्सली सांगतो मी. आणि अशा पद्धतीने त्यांचं म्हणजे काम आधी केले न मग मी सांगितले, अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. अशा पद्धतीने सर्वांनी एकसंघ होऊन आपल्या ज्या चार काठ्या राहतात एकत्र केल्या तर कोणी मोडू शकत नाही, एक काठी कोणी मोडू शकतं.
धन्यवाद.
अशा पद्धतीने.
आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल, प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपण काय म्हणाल?
काही नाही, आपला जे भाईदास पवन पाटील, भाईदास पाटील.
आपलं काय नाव? आपलं काय नाव? पवन. हां हां तर आपल्याला या पूर्व विभागातील जे आमदार आहेत राहुलभाऊ ढिकले यांच्याकडून काही कामाची काही आपल्याला कमतरता वाटली आहे का या पाच वर्षामध्ये?
नाही नाही, आमच्या ज्येष्ठ नागरिकासाठी आपल्याला खूपच त्यांनी मदत केलेली आहे. आपल्या ऑफिसला खुर्च्या दिल्या, काही संडास बाथरूम हे सगळे कामं त्यांनी केले. ग्राउंड केलं आहे, परत वॉल कंपाऊंडचं काम केलेलं आहे. भरपूर कामं आपल्या ज्येष्ठ नागरिकसाठी केलेले आहे त्यांनी, त्यांना धन्यवाद देतो.
नाही, ज्येष्ठ नागरिकसाठीच केले का सर्वांसाठी केले?
हे सर्वांसाठी केले, पूर्ण विभागासाठी केलेलं आहे.
सर्वांसाठी बोलू.
धन्यवाद. आपण.
कार्यकारी संपादक आर टी आहेर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.